नमस्कार पांडव सर. आज आपला विषय संकटात संधी कशी शोधावी. मित्रांनो, संकटाकडं आपण कसं बघतो की संकटाकडं आपण दुःख म्हणून बघितलं तर आपलं जीवन हरल्यासारखं वाटायला लागतं आणि जर आपण संकटाकडं संधी म्हणून बघितलं तर आपलं जीवन कसं फुलायला लागल्यासारखं वाटतं. मग अर्धा कप रिकामा आहे असं म्हणण्यापेक्षा अर्धा कप भरलेला आहे असं म्हणण्यातच मजा आहे ना. आणि नकारात्मक दृष्टिकोनातून एखाद्या गोष्टीकडे बघण्यापेक्षा आपण सकारात्मक दृष्टिकोन ठेवून बघणं अतिशय उत्तम आहे. आणि म्हणून जीवनामध्ये आपल्या संकटात संधी कशी शोधावी याच्यासाठी अतिशय उत्कृष्ट प्रकारचा एक दृष्टांत आहे की कोलकाता नावाच्या शहरामध्ये एक शाळा असते आणि मलिका चांद नावाच्या शिक्षिका त्या शाळेमध्ये अतिशय भक्तिभावाने आणि निष्ठेने काम करतात. मित्रांनो, त्यांनी आपल्या स्वतःच्या मुलावरती जेवढं प्रेम केलं नाही तेवढं त्यांनी त्या शाळेवरती आणि त्या शाळेतल्या मुलांवरती प्रेम केलं. रात्रंदिवस अध्ययनाचे धडे त्यांनी त्या मुलांना दिलेले आहेत. आणि विशेष सांगायचं म्हणजे जर त्या शाळेतल्या एखाद्या गरजू विद्यार्थ्याला जर मदत हवी असेल तर त्यांनी अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्या मुलाला मदत करण्याचं काम केलं. त्यांचं एक उत्तम प्रकारचं ध्येय होतं. ते नेहमी विद्यार्थ्यांना पुन्हा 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 त्याच्या मनावरती ठसवण्याचा आणि बिंबवण्याचा त्यांनी या ध्येयाचा प्रयत्न केला. तुमच्याकडं बुद्ध्यांक किती आहे त्याच्यापेक्षा तुम्ही किती काम करू शकता याला जास्त महत्त्व आहे. आणि एवढं प्रचंड प्रेम असणाऱ्या या शाळेवरती अतिशय दुष्ट लोकांची नजर लागली आणि त्या शाळेला रात्री 12-1च्या सुमाराला त्यांनी आग लावण्याचा प्रयत्न केला आणि ती शाळा संपूर्ण आगीमध्ये जळून भस्मसात झाली. मित्रांनो, ज्यावेळेस सकाळ होते आणि सकाळच्या 9 वाजल्या त्यावेळेस पालकांची आणि विद्यार्थ्यांची त्या शाळेच्या प्रांगणामध्ये गर्दी व्हायला सुरुवात झाली.
त्यावेळेस त्यांनी हे चित्र पाहिलं आणि पालक आणि विद्यार्थी अक्षरशः अवाक झाले की इतक्या दिमाखामध्ये, इतक्या डामडावलामध्ये आमची उभी असणारी शाळा आज पूर्ण पद्धतीने जमीनदोस्त झालेली पाहून मुलांनी तर आक्रोश मांडला, रडायला सुरुवात केली आणि पालकांना कोणी सांगण्याची गरज नव्हती, त्यांच्या डोळ्यामधून अश्रू गळायला सुरुवात झाली. कोणाची नजर लागली असेल आणि मुलांच्या पुढे राहून राहून प्रश्न वाटू लागला की आम्हाला अशी शाळा पुन्हा मिळणार का, आम्ही कुठं शिकायचं? आणि पालकांना असं वाटू लागलं की आमच्या मुलांना एवढी आदर्शवत असणारी शाळा पुन्हा कधी मिळणार का? अशा प्रश्नामध्ये हे सगळे पालक गांगरून गेले असताना एवढ्यात मॅडमचं आगमन होतं आणि प्रत्येक पालकामध्ये आणि विद्यार्थ्यामध्ये एकच कुजबूज सुरू झाली होती की खूप मोठं प्रचंड असं हे नुकसान झालेलं आहे, आता काय करावं लागेल. त्यावरती मॅडम आल्या आणि पुन्हा एकदा मॅडमला पाहून या पालकांच्या मनामध्ये, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला, काय वाटेल ह्या शाळेची अवस्था बघून आमच्या मॅडमला, की ज्यांनी आपल्या मुलांवरती एवढं प्रेम केलं नाही एवढं प्रेम त्यांनी या शाळेवरती, या शाळेतल्या मुलांवरती केलं आणि हे चित्र बघून आमच्या मॅडमला काय वाटेल याच्याविषयी त्यांच्या सगळ्यांच्या पुढं एक प्रश्नचिन्ह निर्माण झालं मित्रांनो. आणि एवढ्यात मॅडम आल्या आणि मॅडमने शांत नजरेंनी त्या जळलेल्या शाळेची टेहळणी केली. प्रत्येकाला असं वाटलं की मॅडमच्या डोळ्यातून आसू येतील, परंतु तसं झालं नाही. मॅडमने एक या पालकांना पाहिल्यानंतर की त्यांच्या लक्षात आलं की या पालकांचं जे बोलणं होतं ते त्यांच्या कानावरती आलं. फार मोठं नुकसान झालं, फार वाईट गोष्ट घडली. त्यावरती मॅडमनी ताबडतोब त्यांच्या मनामध्ये एक प्रश्न उभा राहिला की पालकांची आणि विद्यार्थ्यांची बाहेरच्या प्रांगणामध्ये त्या झाडामध्ये एक अशी मोठी सभा आयोजित केली आणि त्या सभेमध्ये मॅडमनी सांगितलं की हा प्रसंग पाहून, ही दुर्घटना पाहून तुम्हाला काय वाटलं, तर प्रचंड नुकसान तुमच्या पुढं आलं, पण मला नुकसान जाणवलं नाही, मला त्याच्यामध्ये एक संधी दिसली आणि ही संधी एवढी महत्त्वाची आहे, या वेळेला तुमच्या मदतीनं मला या संधीचं मला सोनं करायचंय. बघा मित्रांनो, एवढी दुर्घटना घडली आहे, पण या दुर्घटनेमध्ये पालकांना काय दिसतंय, तर पालकांना नुकसान दिसतंय.
आणि मॅडमला मात्र याच्यामध्ये एक कुठंतरी एक मोठी दडलेली संधी दिसते आणि त्या संधीचं मला सोनं करायचंय असं मॅडमने ठाम निर्णय घेतलेला आहे. आणि त्याच्यावरती मॅडमने सांगितलं, नाहीतर आपली शाळा जुनी झाली होती आणि आपली शाळा पावसाळ्यामध्ये गळत होती आणि त्याचा छत मात्र पूर्ण पद्धतीनं वाकडा झालेला आहे. तर आपण एक ठरवूया सगळ्यांनी मिळून, सगळ्यांनी आपण सगळ्या पालकांकडं आपण मदतीचं आव्हान करूया, ती मदत आपल्याकडे येईल आणि या शाळेपेक्षा रुबाबदार शाळा आपण की भवितव्यातल्या विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी चिरकाल उपयोगी पडेल अशा प्रकारची नवीन शाळा आपण उभी करूया, असा त्यांनी त्यांच्या मनामधला सिद्धांत पालकांच्या पुढं बोलून दाखवला. पालकांनी ताबडतोब या महानायिकेला सगळ्यांनी सपोर्ट केला आणि मदतीचा ओघ मित्रांनो सुरू झाला. पालकांनी प्रचंड मदत द्यायला सुरुवात केली आणि मोठमोठ्या उद्योगपतींनी मदत द्यायला सुरुवात केली. एक तुमच्या लक्षात आला असेल, एक ज्या वेळेस अशी दुर्घटना घडते, या दुर्घटनेमध्ये सुद्धा जर आपला सकारात्मक दृष्टिकोन असेल तर त्याच्यामधून काहीतरी नवनिर्मिती होत असते, हे मॅडमनी या ठिकाणी सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून थोड्याच दिवसामध्ये प्रचंड ताकदीची रुबाबदार अशी शाळा या ठिकाणी उभा राहिली. आणि म्हणून मला या ठिकाणी असं सांगायचं, किती जरी प्रतिकूल परिस्थिती असेल, किती जरी प्रचंड दुर्घटना असली तरी आपल्या मनामध्ये जर सकारात्मक दृष्टिकोन असेल, आपल्या मनामध्ये जर आशावादी दृष्टिकोन असेल तर आपण फार मोठं कार्य आपल्या हातून करू शकतो. मित्रांनो, याच्यावरती ठाम विश्वास असू द्या. हा माझा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्या पुढं मांडलेला आहे. आवडला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर भेटू आपण पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.